आपल्याकडे कायदा मोडणं, नियम न पाळणं, दुराचार संहितेचंच पालन करणं, आचारसंहितेचं पालन न करणं. बघा ना, सरकारी नोकर धमकी काय देतात तर नियमानुसार कायदा आम्ही काम करू. अरे, आणि त्या आंदोलन मिटवलं जातं आणि त्यांना सांगितलं जातं नका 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 नका, नियमानुसार काम करू नका, सरकार बंद पडेल, नियमानुसार करूच नका. म्हणजे तुम्हीच सांगता की नियम हे असे आम्ही करून ठेवले मूर्खासारखे की ज्यामुळे त्या नियमानुसार काम केलं तर होत नाही. आता मुख्यमंत्र्यांनी म्हणे तपासामध्ये कुणाला दयामाया दाखवू नका. मुख्यमंत्र्यांचा एस पीना फोन, अरे एस पीना सांगावं लागतं दयामाया दाखवू नका. हे ते दयामाया दाखवत होते का? ते कुणाला प्रोटेक्शन देत होतं का? मग का बरं त्यांना का ते देशमुख चढले तर एक आपलं फोन केला मी त्यांना, सांगितलं दयामाया दाखवू नका. बातमी अशी बातमी कोणाचा नाकर्तेपणा आहे हा?